काय तुम्ही दिवाळीपासून झंपर ठेवले तुमच्याकडे शिवायला? काय दिवाळीपासून शिवायला झालात तुम्ही तर झंपर?
अहो वहिनी, लय माझ्या माग गर्दी,
हा, आधी पैसे घेता, पुन्हा आमचे झंपर कवा आम्हाला गावाला जाताना झंपर राहिलं नाही घालायला. कळतंय का? आधी द्यायचे लवकर झंपर तुम्हाला शिवून.
थोडं अर्जंट होतं तीच दिले वहिनी, देते की शिवून.
हा, आजी बिंचित काय नाही, तुम्ही आधी पैसे घेऊन बसला होत मायाकडून.
अहो काय करू आता, मला लय अडचण होती म्हणून तुमच्याकडून वहिनी पैसे घेते. देत नाही का बरं शिवून? देते का नाही? तुम्हाला बी माहिती आहे मी देते का नाही लवकर.
नाही, तुम्ही लय दिवस लावायला लागलात आता.
नाही आता हवडं घ्या समजून, हवड्या वेळेस घ्या, मी देते तुमचा आज उद्या झंपर लगेच शिवून देते. आता माझ्या मी मागं लय म्हणता का झंपर मला सुधरणा झालंय व, तरी मी माहिती आहे का डोळ्याला झोप नाही.
साऱ्याचे देता शिवून, माझं ठुता माग.
नाही तुमचं बी ठेवीत नाही, देते किंवा शिवून वहिनी. थोडं थांबा आता, थोडं फक्त 2 दिवस थांबा, देते तुमचं.
आता किती दिवस थांबायचे आता? आता लय दिवस थांबून घेऊ नका बरं का, झंपर शिवून द्या मला.
नाही थांबित लय, नाही तुम्हाला मी थांबवितच नाही लय दिवस. मी म्हणलं वा तुम्ही जर आलात का नाही म्हणलं तर तुम्हाला काय डिझाईन बिझाईन दावा या त्याला, हो का हे असा गळा शिवला या, तुम्हाला आवडते डिझाईनचे गळे बघ करता तुम्ही, म्हणून म्हणलं तुम्हाला गळा दावावा. कसं वाटायला बघा की,
हो, छान वाटायला लागलाय का?
चांगलं वाटायला का?
चांगलं आहे.
मग तुम्हाला बी आवडतंय म्हणलं तुम्हाला काही नवीन डिझाईन सांगावी. परत तुमच्या हाताला लावायची लेस आणली पुंगळ्याची.
आता डिझाईन बिझाईन चांगली झाली आता मस्त, पण नावाजलं म्हणून न घातलं जाऊ नका आता.
नाही जर तुम्हाला आवडली का?
हा, हो आवडली.
पण तुमचं ब्लाऊज नाही केली, तुमच्या ब्लाऊजला अशी होत नाही, तुमच्या ब्लाऊजला मटका गळा काढावा म्हणून.
आमच्या बाबाला शिवितच नव्हतं, तुम्ही दुसऱ्याच्या चांगले चांगले देता डिझाईन शिवून.
नाही व वहिनी, त्याचा कडक कपडा होता, छान वाटायली ती.
आम्ही
तुमचा आता गुळगुळ हाय, मटका गळा काढून मस्त पैकी.
उगा आमच्याला देता इडी वाकडी काढून डिझाईन.
बघा तुम्हाला लेस आणली. येड वाकडं नाही व वहिनी, तसं बोलू नका वंस.
दाखवा बरं आता.
कुठं गेली रे?
होय आत्या, ती आता पुण्याहून आली आहे, तिच्याकडून ना एकदम भारी भारी ब्लाऊज शिवून घ्यायची, नाही तर तुमच्या मुंडीचा कळसच तोडील.
तुमच्या मंडीचा कळस तोडील. लय बोलायलीस का चुरू चुरू नकटीचा गुरु. आता बघ ना ती कसं मुंडीवर पाय घेऊन तिला चांगले चांगले ब्लाऊज शिवून घेते.
हो का वहिनी, हो का ही लेस आणि हे आणले.
अगं मेंढरावणी केसाचे.
माय आलात का वे?
लय चांगली ग माय लेस,
तुम्ही नव्हता होता लय शांत वाटत होत.
लय चांगली लेस.
आम्ही इथंच आहोत, तूच नव्हतीस, तूच गेलतीस पुण्याला.
बघा ती आणली.
हीच लेस आहे का?
हो तीच आहे.
लय चांगली, छान आहे की लेस.
अगं आम्ही तुला बोलायलाच ग.
लेस
माझं गिराईक तुमच्या आधी येऊन बसलेला आहे, तुमचं कुठं किरकिर ऐकून घेत बसावी. बसा खाली, चटई टाकलेलीच आहे माझी, इळानं माळ चटई टाकूनच असते मी. गिराईक माझ्याकडे येतंय जातंय म्हणून.
आता ते
मग गिराईक कशाला येत या?
कशाला येतंय? ब्लाऊज टाका येतंय, ब्लाऊज शिवून घेऊन
मग आम्ही ब्लाऊज टाकाय आलात. बया बया बया, तू इथं लई आता गावामध्ये चर्चा झाली की पुण्याला जाऊन लय चांगले चांगले ती जम्पर शिकून आलीस आणि लय चांगली चांगली शिवून द्यायला लागलीस.
आता ना
बघू बरं कशी शिवतीस ती, दाखव जरा आमचे बी शिवून.
सरक माहिती तिकडं सरक.
बसा बुट इकून खाली तुम्ही, मग शिवायलेली हाय बघा आणि जावा.
अगं नकट्यावरी नाकाचे माझी आत्या नुसतं भस भस पैसे काढून देते की, ती बी बँकेतून. बरं
देईल तुमच्या आत्याबाई पैसे बसा बसा काढून तुम्हाला. बघा हाय का?
अगं देते ग मी देते म्हणून माझी सोन खराब बोलती. काय हसायला लागलीस तोंडाचे तसलं? मला काय नाही करायचं. ओ तुम्ही आला असाल दिले असेल पैसे, मी आता काढून देते. मला हे माझे उद्या 3-4 ब्लाउज शिवून पाहिजेत म्हणजे पाहिजेतच.
भेटत नाही ते.
माझे द्यायचे उंद्याच्याला मला पाहिजेत म्हणजे पाहिजेत. मला गावाला जायचंय उंद्याच्याला, अर्जंट मध्ये मला जायचंय भेटायला आईला.
मला मला उद्या लग्नाला जायचंय.
आई जायची पुण्याला.
मला उद्या माझ्या भावाच्या लग्नाला जायचंय.
ते पुन्हा नंतर राहू द्या त्यांचे.
अहो तुमच्या भावाचं लग्न उद्या आलंय आणि तुम्ही आता त्यांनी आधी तरी टाकले, त्यांचं तरी साहजिक आहे, अचानक काय निघालं असेल.
हे
तुमचं उद्या भावाचं लग्न आहे, लग्न काय असं अचानक रात्यात जमलं का काय व? तुम्ही भावाचं लग्न उद्या आहे म्हणायला तर आज ब्लाऊज शिवून दे म्हणायला तुमचं एक नावलच आहे बोलण्याचं.
गप ना तिथं बस.
कसं का असं ना जमलंय ना.
मग जमलंय म्हणून टेलरनीला का म्हणून जो जरा तुमच्या भावाचं लग्न टेलरनीला का म्हणून त्रास?
आम्हाला काय करायचं, आमचे आमचे ब्लाउज शिवून दे.
जाय माय तिकडं, घ्या पिशवी लागा वाटायला तिकडं.
आता
माझा हाय ती कस्टमर बसले, त्या कस्टमरला काय दाऊ द्या करू द्या त्यांना डिझाईन शिवायचं.
बघा बघ सुनबाई टेलरिंग बघ कशी टेलरिंग हाय. लय म्हणत होतीस की लय पटकन देते, हो जास्त दुसऱ्याला कुणाला जास्त वस्को वस्को बोलत नाही. बघ माय टेलरिंग
हो का? तुम्ही काय म्हणताल बाकीच्या कस्टमरचं राहू द्या आणि आमचं द्या लगेच शिवून, तर माझ्याच्यानं देणं होत नाही. काढू द्या, काढा तुमचं आणि शिकू द्या आमचं. आवड्या लवकर माझ्याच्यानं ब्लाऊज शिवून देणं होत नाही. माझे पहिले कस्टमर आहे तर जी मला प्रेमानं येऊन बोलतंय, प्रेमानं येऊन सांगतंय, आजचं उद्या ऐकत आहे, तीच कस्टमर माझ्याकडे बी आहे. मला कारण का वेळ होतोय ब्लाऊज शिवून देता देता, कोण्या बी टेलरनीला वेळ होतच असतंय आणि होतंय, पण माझं कस्टमर का नाही चांगलं बसतंय, चांगलं त्यांना करून देते म्हणून थांबते. तुम्ही तात्काळ येताल आणि लगेच आमचं शिवून भारीच द्या, चांगलंच द्या, इथं गुढी नगं तिथं गुढी नगं, डब्यावनीच बसलं पाहिजे, तर तेवढं माझ्याच्यानं होत नाही लवकर शिवून देणं. डब्यावनी बसविणं होईन पण लवकर शिवून देणं होत नाही.
अगं आता आणलीच की आम्ही बँकेतून काढून
काय
पैसे.
म्हणतं काय आणलं बँकेतून काढून?
काय आणते तर पैसे तर आणत असतील, टाकीत असतील की माणसं.
तुमच्या आधी आम्ही पैसे दिले तिथं झंपाराला.
आम्हाला काय करायचंय सुनबाई, हे तुझ्या इथं चांगले होतील की ओके अशी.
कचा कचा पैसे देऊन तुले झंपाराला
चौकडं
अगं तुझ्या ह्याला
तुमच्या आधी,
चांगलं वाटतंय सुनाला वाळल्या खट.
लाव ही ब्लाऊजला.
आणि आलात मागून आणि इथं पैसे देऊन द्या झंपर शिवून. कोणच्या बी टायमाला तुम्हाला झंपर असतील का शिवून?
अगं काय हो माय, तुमचं साधं सुद्धा असेल पण आमच्या लग्नाचे आहेत की लग्न महत्वाचं का जायचं महत्वाचं?
हा लग्नाचे आहे मग जायचं महत्वाचं आहे आमचं.
जायचं काय लग्न तोडावं का तुमच्या जाण्यामुळे आम्ही?
हा जाण्यामुळं काय नाही.
ए माय जानू मावशी
काय ग मेंढरावानी काय असायचे?
नरडा खरडू नका गडे इतकं.
लय बोलायला लागले चुरू चुरू, इथं भांडायला लागले तर आम्हाला.
कुठला ताण आलाय तुम्हाला काय माहिती इतका कुठलं खाणं जास्त झालंय ते.
एक ब्लाऊज शिवून देत नाही आणि म्हणा की लय चांगले टेलरिंग हाय माय, लय चांगले ब्लाऊज शिवून देते.
अव मी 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 चांगली टेलरिंग हाय बी म्हणत नाही आणि मी नाही बी चांगली टेलरिंग, पण का नाही तुम्ही इतकं मला वर चढवून बोलू बी नका आणि एवढं वर चढवून ओव्हर ऍक्टिंग माझ्यापाशी करू बी नका. कामापुरतं बोला. तुमचं काय शिवायचं असलं 4ला 2 दिवस लागतील, अगर 2ला 1 दिवसात देजो.
4ला 2 दिवस. अगं तुला असं तरी जमतंय की 4ला 2 वाजतील, 2ला 4 वाजतील, ब्लाऊज शिवून देते.
नाही ना तसं होत, इतकं होतच नाही माझ्याच्यानं, देणंच होत नाही. बघा बरं काय करायचं ते तुम्हाला.
मला काय करायचंय? हा बघ, ही लेस जी आहे का ही माझ्या सुनाच्या, नाही नाही माझ्या ह्याला लय चांगली वाटली का नाही सुनबाई? हा, ही माझ्या ह्याला लाव आणि ही माझ्या सुनाच्या ह्याला लाव.
आणि ही माझ्या ह्याला.
धर.
तुमच्या ब्लाउजाला आणून ठेवल्या नाही तर मी मला इथं ब्लाऊज शिवाय सुरू आहे.
मला काय करायचंय?
ते आमच्या जंपराला आणल्यात लावायला,
सुनबाई एक मिनिट हात दाखव गं तुझं.
तुमच्या नाही आणल्या लेशी ते लावायला जंपराला.
अहो तुम्हाला थोडीच बोलायला लावू, मी त्या मेंढरावाली
हा,
तुमचा हात दाखवा इकडे.
केस तिला बोलायला लागले. तुम्ही सगळं माझे बक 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 बक
काय म्हणलं नाही मी काय केलं,
माझ्या जंपराला लावा त्या लेशी, ह्यांच्या
करायला लागलात.
लावते वेळी
लावू नका जंपराला लेशी. माझा आधी टाकलंय जंपर आणून.
मला की वर तुमच्या बघू कसली भारी आहे.
त्यांच्या नका नादा लावून करते बरोबर.
माझी
नाही नाही, ह्या दोन्ही लेस माझ्या आणि माझ्या सुनाच्या झोपराला लावायच्या, नाही तर ते मेंढरावाले केस आहेत ना, ते मेंढी कशी मेंढीची कशी केस कापते तशीच कापून टाकेल बघ.
अहो माझ्या जंपराला लावायची सांगितली होती की माय तुम्ही लेस केलंय की त्या जंपराला लावायसाठी लेस, आणि ह्यांच्या जंपराला कुठून
लावते
मला काय करायचंय?
काय लेस लावायची या?
हे माझ्या आणि माझ्या सुनाच्या झंपराला पाहिजे.
हा, अजिबात नाही.
माझे दे ग.
माझं डिझाईनचा जंपर आहे की मला गावाला जायचं या.
बाय माझी कसून मला अर्धच बोलायला लागली.
हा,
सुध गेली टेलच नाही म्हणून काय करा. अरे अरे अरे, खरंच ही वाया गेलेली केस दिसायची.
तुला कोण म्हणजे बघ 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 करायला लावते का? हसायला लागली ई ई ई करून.
अहो, तुम्ही तर काय लागला हसाड दाताड काढाय.
मला काय करायचंय? मी काय करीत नाही. तुला आता वाटलं तर येऊ का, आता पैसे देते, पण मी बघ हे आणि एवढं हे माझ्या सुनाचं आणि माझं हे ठेवू का तिला?
हो का?
अगं हे काय माझं खालचं कुठला घेतलंच ग.
अवघड आहे बाबा. आम्ही पैसे आधी देऊन हे करून मागून आल्या तर आल्या तर उगाच तंडायला लागल्या तर, आणि आधीच टाकून चालल्या तिथं
घरी हे लग्नाचं आणि हे हळदीचं धर.
हे बघ ही ब्लाऊज I पडल.
जंपर. बसच बाबा बाबा बाबा, बसच नसतं टाकायचं हे शिवायला.
आणि इकडं मी माझी लेस घेणार आहे. हो की माझी लेस.
मला काय करायचंय? ही उद्या मला शिवून पाहिजे तर, नाहीतर ही तुझे मेंढरावाली केसाचे केस आहेत का ते कर
अगं आई, अगं उठ.
लयच बाया बडबडत्यात बाबा जंपरासाठी.
अगं उठ की काय बाई.
अवघड गोष्टी येत. आधीचे आमचे जंपर असून आम्हाला भांडायला लागल्या तर
मग कसं अहो त्याला
अगं उठ की बाई.
अवघड आहे.
लय आहो खरं गावाला आधी आणून सोडलेल्या बाया त्या काय बाया लय चांगल्या आहेत का?
तुला कोणी मारायला लावलं होतं का?
मग इथं माझ्या केसाला येऊन धक्का लावायचा मग कोण तुमच्या पाया पडा बसाय.
केसाला येऊन धक्का लावायचा,
माझं डोकं आउट करू नका, माझं डोकं दुखायला आधीच तर.
बुकी तुकी भरल.
काय
काय हसायला लागलीस? अहो सुनायला लागले की माय.
आता मला मारायला.
अगं
बाय बाय बाय, भांडणं लागलं तिकडं तो. आता कसं करायचं आता?
ते डोक्याच्या बाहेरच्या केशी आहे.
मारा मारा उद्या
येऊ द्यायचा हाना माऱ्या खेळू द्यायचा आणि जाऊ द्यायचा.
मला मारतेस.
काय साडी ते उदावणी घातली.
ऐ, तुला काय व्हायला लागलंय का?
लय सासू बोलती की.
ऐ, तुम्हाला काय करायचंय? आम्ही बोलू नाही एकमेकीचे केस उपटू.
अहो सुनबाई घ्या जिपरी तोडून सासूची चांगली तोडावं लागती सासूची जिपरी, तेव्हा सासू गबसत असती.
ए, अहो, तुम्हाला काय करायचंय? आमचा मामला, आमचे सुन, आमचं सगळं, तिचे केस माझे केस आम्ही उपटू, काय करू?
सासू आपलं हे सून गरीब आहे बाबा, सासूच लय बडबडती या.
टेलरनीच्या येऊन गोंधळ घालायचा नसतंय, तिकडे स्वतःच्या घरी घालायचं असते.
अगं मा,
गोंधळ.
अगं तुला माहिती का मॅडम केसाचे पटकन ब्लाऊज शिवून द्यायचे असते तर होय का नाही ग सुनबाई? टेलरने पैसे कशाला येते तो ब्लाऊज शिवाय येते तो
मला ऐकू येईना.
अहो सुनबाई तुमची सासू लयच बोलती हो, धरून ती बाई एकदा मग,
यायचं.
ती बी ती सून तर काय, सून काय
नाही तर केस घ्या तोडून लय.
तुम्हाला काय व्हायला लागलंय?
गरीब दिसायली का तुम्हाला?
तुम्ही काय एवढं तुम्हाला काय व्हायला लागले?
हा
तुमचे केस आहेत असे उपटूनच ठेवील साईडला लय बोलल्यावर.
लयच तुम्हाला सासू आगाव भेटली बाबा,
लय आगाव आहे
लयच बोलती बाबा बाई.
आत्या, हिने जर उद्या नाही ना झप्पर शिवून दिले, तिची चप्पीच करतो. चला.
वहिनी. ह्या लय भला बेकार आहे का जर रात्री नका होईना एक तरी ब्लाऊज काढून द्यावा लागतो, नाहीतर का नाही ही लय म्हणजे लय डोक्याला ताण आहे. एक तर टेलरनीकडे गिरायक असून काय करावं आता.
द्या माय, द्या माय त्यांचं आधी जाऊन काय करावं.
मग मी बी जसं काढून देईन अर्जंट तसं मग पैसे दुपटीनच घेणार ना.
हो
मी थोडे पैसे घेऊन कसं बरं आता तुम्हाला थांबवायचं, त्यांचं काढून द्यायचं म्हणल्यावर ब्लाऊज
आता काय करावं मग?
लयच आहे ताई माय. कुठं हाणलं देवानं कोण्या जन्म घातलाय एवढ्या कशा हे आहे का काय मला तर कळतच नाही बाबा.